डाॅ. एन.डी. पाटील यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी होते. समताधिष्ठित समाजरचनेचे व्यापक स्वप्न त्यांनी पाहिले. शोषितांच्या प्रश्नांवरचे असंख्य लढे लढवले. समाजाला पथदर्शी ठरेल असे रचनात्मक काम उभे केले. वयाच्या 93व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने लोकचळवळींच्या क्षेत्रात कशानेही भरून निघणार नाही अशी मोठी पोकळी निर्माण झाली. अस्वस्थ करणाऱ्या या पोकळीचा अनुभव देणारी अतिशय भावस्पर्शी अशी एक कविता आरपार झुंजार या दीर्घ कविता संग्रहात आहे. कवी आहेत एकनाथ पाटील. अभिवाचन प्राध्यापिका किरण पाटील. वडाच्या झाडासारखे खोल खोल तितकेच सभोवार खूप विशाल पसरलेले तुम्ही. वडाच्या झाडासारखे खोल खोल तितकेच सभोवार खूप विशाल पसरलेले तुम्ही. कुणीही यावे आणि हक्काने निर्धास्त तुमच्या सावलीत विसावावे. आता तेजस्वी, प्रखर, निर्मळ आणि शुभ्रधवल असे खूप काही हरवले आमच्या जगण्यातून. आता तेजस्वी, प्रखर, निर्मळ आणि शुभ्रधवल असे खूप काही हरवले आमच्या जगण्यातून. जणू निसटावे पाणी ओंजळीतून आणि नुसते हातच ओले तसे काहीसे भांबावले पण. आजवर कधी कुणालाच तुम्हाला पकडता आलं नाही शब्दात. आजवर कधी कुणालाच तुम्हाला पकडता आलं नाही शब्दात. तुमची आभाळ उंची कुणी कशी मोजावी कोणत्या निकषात? इतक्या वर्षाच्या दीर्घ प्रवासात जाणीवपूर्वक नवी वाट मळवलात. इतक्या वर्षाच्या दीर्घ प्रवासात जाणीवपूर्वक नवी वाट मळवलात. काटे कुठे टोचले असतील, पाय रक्तबंबाळ झाले असतील, किती वेदना सहन कराव्या लागल्या असतील, त्याची कधीही केला नाहीत फिकीर. किती सहज जाता आले असते मळलेल्या वाटेने, किती सहज जाता आले असते मळलेल्या वाटेने सुखवस्तू मार्गाने. मळलेल्या सोप्या रस्त्याने जाणारे आजूबाजूला खूप होते लोक. मळलेल्या सोप्या रस्त्याने जाणारे आजूबाजूला खूप होते लोक. गेला असता अशा वाटेने तर काट्याकुट्यांचा कधी झाला नसता त्रास. गेला असता अशा वाटेने तर काट्याकुट्यांचा कधी झाला नसता त्रास. पाय रक्तबंबाळ झाले नसते, वेदना सहन कराव्या लागल्या नसत्या, शीनही जाणवला नसता प्रवासाचा. परंतु मळलेल्या वाटेने जाणाऱ्यांना जिकडे नेईल ती वाट तिकडेच जावे लागते. परंतु मळलेल्या वाटेने जाणाऱ्यांना जिकडे नेईल ती वाट तिकडेच जावे लागते. जिकडे जायचे असेल चालणाऱ्याला तिकडे ती जातच नसते. कुठे जायचे, कुठे जायचे तुम्हाला पक्के होते ठाऊक, तिथेच पोहोचण्यासाठी मग खाचखळग्यातून, वळणावळणातून, डोंगरदऱ्यातून, चढउतारातून नवी वाट मळवलात.
अहोरात्र उपसलात कष्ट, अहोरात्र उपसलात कष्ट आणि आजच्या आत्मकेंद्री पिढीला आता पटेल का तुमच्या संघर्षाची ही गोष्ट? पायाखाली घातलात दऱ्याखोऱ्या कडे कपाऱ्या, पायाखाली घातलात दऱ्याखोऱ्या कडे कपाऱ्या आणि तुडवलात उजाड माळरानं. थकला नाहीत की अजिबात दमला नाही, थकला नाहीत की अजिबात दमला नाहीत, चालत राहिलात अथक. सहन केलात ऊन पाऊस थंडी वारा, सहन केलात ऊन पाऊस थंडी वारा, सहन केलात काटे कुटे, सहन केलात ठेचा. रक्तबंबाळ झाले पाय, रक्तबंबाळ झाले पाय, खोलवर जखमा झाल्या पायांना. आयुष्यावर उमटले अशा जखमांचे ठसे, आयुष्यावर उमटले अशा जखमांचे ठसे, असे ठसे अभिमानाने मिरवलात. आणि शोषितांच्या लढाईतून लढणारा नवा माणूस, नवा समाज, नवं जग घडवलात. आणि शोषितांच्या लढाईतून लढणारा नवा माणूस, नवा समाज, नवं जग घडवलात. आणि सारे रस्तेच उखडले जाण्याच्या संभ्रमाच्या या सैरभैर काळात, आणि सारे रस्तेच उखडले जाण्याच्या संभ्रमाच्या या सैरभैर काळात आता खूप खूप दूरवर जाऊन उभारलात, खूप खूप दूरवर जाऊन उभारलात. धन्यवाद.